नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत अटल सेतूच्या प्रवासाला. आम्ही अटल सेतू ब्रिजला एक्सप्लोअर करणार आहोत. आम्ही हा प्रवास सी एस टी जवळून पासून करत आहे. मुंबई येथे सी एस टी स्टेशन. सध्या राईट साईडला जे तुम्ही बघत आहे ते सी एस टी स्टेशन आहे आणि इथून आम्ही ह्या प्रवासाची सुरुवात केली आहे. या पॉईंटला आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा तुम्ही बघू शकता इकडे राईटचं सिग्नल नव्हतं, तरी मी राईट टर्न घेतला आणि पुढे ट्रॅफिक सिग्नल म्हणजे ट्रॅफिक पोलीस उभेच होते. त्यांनी आम्हाला थांबवलं आणि फाईन आकारलेला आहे. फाईनचे अमाऊंट खूपच सांगत होते, पण आम्ही थोडे ॲडजस्टमेंट करून तिथून निघालो आहे. फाईनचं पेमेंट वगैरे झाल्यानंतर आम्ही प्रवासाला इथे पुढे सुरू झालो. आता आम्ही म्हणजे अटल सेतूवरच जात आहोत. या ब्रिजने आम्ही अटल सेतूला कनेक्ट करणार आहोत. मित्रांनो, अटल सेतू हा मुंबईचा नवा गौरव आहे. भारतातील सर्वात लांब समुद्रावरील you know sea bridge. आणि आमचा हा प्रवास आज सी एन जी कारमधून पहिला आहे. म्हणजे आम्ही फर्स्ट टाईम आपल्या सी एन जी कारवरून या ब्रिजवर जात आहोत. सो इथून राईट टर्न घेतला की आम्ही अटल सेतू ब्रिजवर चढणार आहोत. आणि या ब्रिजची जी मॅक्झिमम लिमिट आहे ती हंड्रेड किलोमीटर पर आवरची आहे. म्हणजे हंड्रेड किलोमीटर पर आवरचे जर तुम्ही गेले तर तुम्हाला फाईन लागू शकतो आणि ही फाईन्स तुम्हाला ऑटोमॅटिक कॅमेरा थ्रू लागते. म्हणजे इथे खूप सारे कॅमेरे लागलेले आहेत, ते तुमची स्पीड ट्रॅक करतात आणि तुमच्या नंबर प्लेटचे फोटो कॅप्चर करून तुम्हाला ऑनलाईन फाईन डायरेक्टली तुमच्या you know driving लायसन्सवर किंवा गाडीच्या आर सीवर असाइन केला जातो. अटल सेतू हा ब्रिज you know मुंबईला नवी मुंबईशी जोडतो.
तुम्हाला या ब्रिजची मी काही इन्फॉर्मेशन सांगतो, जसं की या ब्रिजचं जे फर्स्ट you know संकल्पना जी केली होती एकोणीसशे ऐंशीमध्ये करण्यात आली होती, पण प्रत्यक्षात तो उभा राहिला आहे दोन हजार चोवीसमध्ये. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा सेतू लोकार्पित केला होता. Mumbai Trans Harbour Link M T H L या नावाने ओळखला जाणाऱ्या या सेतूचे नाव भारताच्या माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सन्मानार्थ ठेवण्यात आले आहे. एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा हा सेतू मुंबईहून मुंबईतून नवी मुंबईला जाण्याची वेळ फक्त वीस मिनिटावर आणतो. वीस पॉईंट आठ किलोमीटर आहे आणि यातली सोळा पॉईंट पाच किलोमीटर समुद्रावर तर पाच पॉईंट पाच किलोमीटर ही जमिनीवर आहे. एकूण खर्च अठरा हजार कोटी रुपयांचा आलेला आहे. या ब्रिजवर सहा लेन आहे, प्रत्येकी तीन दिशेने, म्हणजे जाण्यासाठी तीन लेन आणि येण्यासाठी तीन लेन्स. या ब्रिजचे वैशिष्ट्य असे आहेत की समुद्राच्या पृष्ठभागापासून वीस मीटर उंचीवर बांधलेला आहे. भूकंपरोधी डिझाईन आहे आणि रिचर स्केल्सवर सिक्स पॉईंट फाईव्हपर्यंतचा जर भूकंप असेल तर या ब्रिजची त्या भूकंपाला you know सहन करण्याची ताकद आहे. आणि या ब्रिजवर ऊर्जा बचत करण्यासाठी एल ई डी लाईट्स लावण्यात आलेल्या आहेत. सेतूवरील व्हायरल व्हिडिओसाठी स्टॅम्पिंग झोन्स, काही ठिकाणी गाडी थांबून फोटो काढता येतात आपल्याला. म्हणजे आपण कुठे असे झोन्स आपल्याला दिलेले आहेत तिकडे आपण फोटो वगैरे काढू शकतो. हे जे तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला जे एक वॉल you know एक एक भिंत सारखी एक एक डिव्हिजन दिसत आहे, हे जे आहे एक एक तर एक ॲज अ साऊंड प्रूफ पण काम करतं आणि लेफ्ट साईडला असलेला अणुशक्ती जे प्र तिकडे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर जे आहे त्यांची प्रायव्हसीसुद्धा आणि फ्लॅमिंगो बर्ड्स वगैरे सुद्धा इकडे आहेत. सो त्यांना पण काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हे इकडे एक असं एक पार्टिशन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ब्रिजवर आपल्याला टोल लागतो, जो की आहे अडीचशे रुपये, जर तुम्ही फोर व्हीलर्स कार, तुमची पर्सनल व्हेकल जर घेऊन जात असाल तर. पण एक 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 या you know toll वाचवण्यासाठी एक टिप आहे की या ब्रिजवर जर तुम्ही सकाळी म्हणजे सॉरी रात्री दहा ते सकाळी सहा या जर टाईम फ्रेममध्ये जर गेला तर तुम्हाला फक्त एकशे पंचवीस रुपये टोल लागतो. जर आम्ही आधी सांगितलेलं आहे की या ब्रिजवर स्पीड लिमिट जी आहे ती हंड्रेड किलोमीटर पर आवर्सची आहे, पण you know for security reasons ते ऐंशी किलोमीटर पर तास पण सांगतात कधी कधी.
I mean आमच्या सी एन जी कारमधून या ब्रिजवर जाणं हे जाणं हे आमच्यासाठी एक एक नो खूपच चांगला अनुभव होता. I mean समुद्राच्या मध्यातून वाऱ्यासोबत चालताना वाटलं की आम्ही एखाद्या हॉलिवूड मूवीमध्ये आहोत. म्हणजे आम्ही प्र you know कल्पनाच करू शकत नाही की असे ब्रिज आपल्या भारतात झाले आहेत. हा ब्रिज फक्त प्रवाशांची वेळ कमी वेळच कमी करत नाही, तर मुंबई पुणे एक्सप्रेसवे, नवी मुंबई आणि जवाहरलाल नेहरू पोर्टला जे एन पी टी जोडून आर्थिक विकासाला गती देणारा आहे. दररोज सुमारे सत्तर हजार वाहन या सेतूवरून जाण्याची अपेक्षा केली जात आहे. सो ही काही डिटेल्स होती जी मी तुम्हाला सांगितली आहे, पण याचे मी म्हणजे सीन्स आणि you know पूर्ण मी प्रवास जशाला तसा कॅप्चर केलेला आहे आणि त्यामुळे या व्हिडिओची जी लेंथ आहे वाढलेली आहे, जेणेकरून तुम्ही हे पूर्ण ब्रिज एका व्हिडिओमध्ये बघू शकाल. म्हणून continue watching and make sure तुम्ही या चॅनलला आणि व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका, जेणेकरून आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटेल. मोस्टली मी मिडल लेनमध्येच प्रिफर करतो आणि it's a best lane to you know कुठल्या प्रकारचं रिस्क न you know घेता आपण या लेनमध्ये चालू शकतो. जनरली लेफ्ट लेन जी असते ती मोठ्या जड वाहनांसाठी असते. Middle lane is for the you know आपल्यासारख्या जे फोर व्हीलर्स असतात त्यांच्यासाठी, आणि right lane is just for the overtake. आता पुढे जी वॅगनार तुम्ही बघत आहे ही लेफ्टवरून ओव्हरटेक करत आहे, जे की रॉंग आहे. हे जे कॅमेरे लागले आहेत जागोजागी यांच्यामध्ये ते कॅप्चर जर झाले तर यांना फाईन लागू शकतं. आणि आता सध्या मी राईट लेनमध्ये आलेलो आहे, मी या ट्रकला ओव्हरटेक करत आहे म्हणून. पण जर मी या लेनमध्ये जास्त वेळ राहिलो, कंटिन्यू जर याच लेनमध्ये चालवत राहिलो आणि जर कॅमेऱ्याने कॅप्चर केली, ते जर तिथे निदर्शनास आले की मी इथे you know फक्त राईट लेनला चालवत आहे, तर तिकडे मला पण फाईन लागू शकतो. आता मी इथे लेफ्टला याच्यासाठी नाही आलो कारण मला जागा भेटत नव्हती, म्हणजे गाड्या येत होत्या. नेक्स्ट इकडे स्टॉप करण्यासाठी परवानगी नाही आहे. आणि एक मुख्य म्हणजे इकडे हॉर्न वाजवण्यासाठी सुद्धा you know मनाई केलेली आहे. जास्त हॉर्न वाजवायला इथे अलाउड नाही आहे, कारण बाजूला जसं की सांगितलं फ्लॅमिंगो बर्ड्स किंवा बर्ड सँक्च्युरी वगैरे आहे, त्यांना डिस्टर्ब व्हावू नये म्हणून या काही गोष्टींचं आपल्याला लक्ष ठेवावं लागतं.
सो मित्रांनो, हे आहे टोल प्लाझा. आपण टोल प्लाझाच्या जवळ आता आलेलो आहोत. टोल प्लाझामध्ये बूथची संख्या पण खूप आहे, म्हणजे प्रत्येकी साईडला आठ आठ बूथ दिलेले आहेत. त्यामुळे इकडे जास्त रश आपल्याला भेटत नाही. आपण लवकरच पुढे निघून जातो आणि फास्टॅग असल्यामुळे आपण म्हणजे जास्त इकडे वेट पण करावं लागत नाही.
आणि फास्टॅग पण खूपच फास्ट होतं. सो असा हा आपला अटल सेतूचा प्रवास खूपच भारी होता. आता हे पुढे जी गाडी बघत आहात त्या गाडीला I think fine लागेल, कारण त्यांनी जे लगेज वगैरे आहेत वर टाकलेले आहेत. So maybe that's not allowed. So आम्हाला इथून पनवेल साईडचा जो एक्झिट आहे तो घ्यायचा होता आणि इकडून आपल्याला पुढे पनवेल साईडला जाण्यासाठी एक्झिट आहे. आणि आम्ही एक्झिट घेतलेला आहे ऑलरेडी आणि या एक्झिट थ्रू आपण एम टी एन एलचा प्रवास पनवेल साईडला एंड करू शकतो. म्हणजे आपल्याला जर मुंबई पुणे एक्सप्रेसवेला जायचं असेल तर पुढे आपण तो पण कंटिन्यू करू शकतो किंवा जे एन पी टीला जाण्यासाठी सुद्धा. पण हा पनवेलला एक्झिट आपण घेऊ शकतो हा या रूट थ्रू. सो चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. Please like, share and subscribe. Thank you.